कोणत्याही महिन्याच्या चार, तेरा, बावीस किंवा एकतीस तारखेस जन्मलेल्या व्यक्तींचा मुलांक चार असतो. मुलांक चार असलेल्यांना हा आठवडा सरस जाईल. तुम्ही हुशारीने तुमची सर्व कामे पूर्ण कराल, त्यामुळे तुम्हाला ऊर्जावान वाटेल. पैशांच्या बाबतीत हा आठवडा अनुकूल नाही. जर तुम्ही तुमच्या मुलाचा सल्ला घेऊन गुंतवणूक केली तर तुम्हाला लाभ होतील. नोकरदार लोकांसाठी हा आठवडा चांगला राहील. तुमच्या ज्ञानवर्धक बोलण्याचे कामाच्या ठिकाणी कौतुक होईल. कौटुंबिक बाबतीत हा आठवडा सामान्य राहील. तुम्ही आईला काही भेटवस्तू द्याव्यात, त्याचा भविष्यात लाभ होईल. जोडीदारासोबत हा आठवडा सुखद व्यतीत कराल. आईवडिलांकडे तुम्हाला थोडी सवलत मिळेल. काही लोक तुमच्या कामात अडथळे आणण्याचा प्रयत्न करतील. तुम्हाला ह्या आठवड्यात संयम आणि शांत राहून निर्णय घ्यावे लागतील. तुमच्या जवळचाच एखादा व्यक्ती तुमच्या मानसन्मानाला धक्का लावू शकतो. तुम्हाला सल्ला राहील की अविचाराने कोठेही पैशांची गुंतवणूक करू नका. तुमचे पैसे थकण्याचे योग बनत आहेत. वडिलांची तब्येत ह्या आठवड्यात अचानक बिघडू शकते, त्यामुळे घरी तणावाचे वातावरण राहील आणि तुमचा रागही अनावश्यक वाढू शकतो.